Solapur महानगरपालिका नागरी दलितेतर योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 22 बुवा गल्ली येथे 14 लाख रुपयांच्या निधीतून रस्ता कामाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या विकास कामामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. निवडणूक प्रचारादरम्यान केलेल्या आश्वासनाची पूर्तता करत आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली या कामास सुरुवात झाली. नगरसेवक किसन जाधव यांनी सांगितले की प्रभागात आता केवळ आश्वासने नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतून विकास घडत आहे. माजी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सहकार्याने तसेच नगरसेवक दत्तात्रय नडगिरी, चैत्राली गायकवाड आणि अंबिका गायकवाड यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प साकार झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग 22चा विकास अधिक वेगाने करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
या ठिकाणी प्रभाग 22 मध्ये किसनांना जाधव, अंबिका जाधव आणि बाकी इतर आमचे जे नगरसेवक असतील, ज्याप्रमाणे नगरात सेवक फिरून चौकशी करतात त्याप्रमाणे या ठिकाणी आमची चौकशी नेहमीच तर करतातच म्हणा, पण हे राहिलेले स्थगित काम जे आहे ते त्वरितच चालू करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांची धन्यवाद.
आदरणीय देवाभाऊ फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री कणखर नेतृत्व जयाभाऊ गोरे साहेब, शहरमध्येचे तरुण तडफदार युवा आमदार देवेंद्रदादा कोठे या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 22 बुवा गल्ली अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम दलितोत्तर सुधार योजनेअंतर्गत रक्कम 14,18,492 रुपये या रकमेची तरतूद Solapur महानगरपालिकेच्या अंतर्गत आज या कामाचा शुभारंभ प्रसंगी आवर्जून या भागाचे चारही सदस्य, स्वतः मी, माझे सहकारी नगरसेवक सौ श्री दत्तात्रयजी नडगिरे, त्याच पद्धतीनं सौ अंबिकाताई नागेशांना गायकवाड, त्याच पद्धतीनं सौ चैत्रालीताई शिवराज गायकवाड, आम्ही चारही नगरसेवकांनी मागील कालखंडामध्ये युवा आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्याकडे आम्ही विनंती केलं होतं की बुवा गल्लीमधील अंतर्गत रस्त्याच्या कामाच्या संदर्भात आम्ही मागच्या कालखंडामध्ये मी आणि माझे सहकारी लोकप्रिय या भागाचे माजी नगरसेवक नागेशांना गायकवाड आम्ही दोघांनी आमदार साहेबाकडे विनंती केलं होतं. त्या विनंतीला त्यांनी तत्वतः लगेच मान्यता दिलं आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात नव्या वर्षामध्ये नवीन जे 2026ची निवडणूक झालेली आहे, त्या 2026च्या नंतरचे जे चारही नगरसेवक आम्ही या भागात निवडून आलेलो आहोत, आम्हा चौघांच्याही माध्यमातून आणि आमदार देवेंद्रदादा कोठेंच्या विशेष प्रयत्नातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका उमा मामी लकडे, भामाताई पाटणकर, शारदाताई जगताप, मोरे मावशी, शुभांगीताई लकडे, गंगू मावशी जरग, संगीताताई सरवदे, गंगूताई कांबळे, वनिताताई पाटील, पूजाताई पाटणकर, कल्पनाताई चोरगे, इरकरताई खंडागळेताई, अनिताताई जाधव, नारायण मामा कांबळे, दत्तामामा जाधव, शिवाजी गायकवाड, शिवाजी कांबळे, सुरेश मामा टेळे, अजितजी लकडे, बाळासाहेब वाघमारे, शिवाजी इरकर, पवन खांडेकर, महालिंग जाधव, प्रकाश केकडे, अमोलभाऊ जगताप, देवीदास मामा जगताप महाराज, त्याच पद्धतीनं आमचे युवा सहकारी माऊली जरग आणि या भागातील सर्व सहकारी, माझे सहकारी युवा उद्योजक मित्र शरदरावजी शिंदे आणि उपस्थित सर्वच बुवा गल्लीतील ज्येष्ठ वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या कार्यरत असणारे ज्येष्ठ बांधव, माझ्या माता भगिनी आणि माझे तरुण सर्व सहकारी, आज या ठिकाणी खूप दिवसापासून हा रस्ता प्रलंबित होता, कारण मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पिण्याची लाईनची व्यवस्था करण्यात आली होती. त्याच पद्धतीनं ड्रेनेजच्या लाईनसाठी हा रस्ता खणला गेला होता, त्याच्यामुळं हा रस्ता होणं आवश्यक होतं. तर आज प्रत्यक्ष रूपात आपल्या शहरमध्येचे युवा आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी विशेष लक्ष आपल्या प्रभाग 22वर ठेवलेलं आहे. विकास कामासाठी ते युवा नेतृत्व सातत्यानं Solapur शहराचे सर्वांगीण प्रश्न सभागृहामध्ये मांडून सातत्यानं आपला भागाचे प्रश्न विकास करण्यासाठी सातत्यानं ते धडपडत आहेत. त्यांच्या कामाची चुणूक मागील एक वर्षापासून आपण सर्व Solapur शहरवासीय पाहत आहोत. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री Solapur शहराच्या दौऱ्यावर आलेला असताना युवा आमदारांनी संकल्प केला की Solapur शहराला दररोज पाणी पुरवठा झाल्याशिवाय मी माझ्या डोक्याला फेटा बांधणार नाही, असा संकल्प ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची शपथ घेऊन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी असा संकल्प केला. असा हा तरुण युवा आमदार देवेंद्रदादा कोठेंच्या माध्यमातून आज या ठिकाणी या कामाची सुरुवात इथं होत आहे. आणि मला मनस्वी खरोखरच या भागाचा सदस्य म्हणून मी विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब असतील, युवा तरुण तडफदार आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, या तिन्ही नेत्यांचं मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.